सर आलीस का?
आणि एकदम मस्त, छान वाटलं.
कसं वाटलंय? बाहेरगावी गेल्यासारखं वाटलं ना?
बाहेरगावी गेल्यासारखं वाटलं, मस्त.
Continue on Eastern Freeway for 4 kilometers.
ते दर गुरुवारी इकडे यायचे.
स्वामीनारायण मंदिर बघा आमच्या लेफ्ट साईडला आहे. वाव, इकडे सर्व भरपूर आयकॉनिक ठिकाण आहेत.
सगळ्या गुज्जू आहे ते. हो बाप.
नाही, तुम्ही जाऊन येऊ शकता. मी असं गाडी साईडला थांबवतो. तुम्हाला पडायचं का पाय?
ए तू चल अभी जल्दी जल्दी गणपति बाप्पा के पास, नहीं तो इधर पैक हो जाएगा.
चला, दादरला आलेलो आहे, दादरला.
दादा, ए चला उतरा, बदलापूर फास्ट.
चला,
सोनचाफा बघ काय मस्त पिवळा.
हा, सगळं हे इडली सांबार डोसा सगळा. हा, भरपूर व्हरायटी.
सांबार डोसा. दादर
हा,
कबड्डी प्लेअर.
एक मार्केट फुल रहता है ना?
अविनाश पूज.
दादरचं मार्केट बघा, नेहमी फुलच आहे सर्व.
तेच ना, कधी पण या.
ए चला, पियुष, पियुष पियाला चला इकडे पियुष.
हा.
आणि समोरचं बघा या, चलो क्रॉस करो.
फोटो बघितलंस का?
पूजाला घेऊन या, पूजा बाबूला तर पूजा लगेच आला.
आता फेमस दादरचा कबूतरखाना येणार आहे. कबूतरखाना लेफ्ट साईडला, पण आपण राईट मारणार आहे.
अरे गणपती आहे ना आता.
बाबूला दाखवले.
बस बघ.
बसवाले बघा ओव्हरटेक कसे करतात.
थांबते का बघ.
हा हा,
वा वा वा, दादरचे आयकॉनिक प्लेसेस आहे सर्व.
कोणतं मंदिर? हनुमान मंदिर ना?
बाबूसाठी म्हटले की काढतो बापू.
हे हनुमान मंदिर आहे ना?
येस, ट्रॅफिक तर बघा.
हनुमान मंदिर.
बाबूसाठी.
आज कसं मंगळवार आहे ना, म्हणून आज गर्दी बघा.
हो, तिकडे आम्ही पाहिलं नाही का?
हा, जाऊ काय.
हा, ते एक प्लस पॉइंट आहे तुम्हाला ना.
हे बघा, सिद्धिविनायकची गर्दी बघा केवढी आहे.
चल इथून बघूया, पाया पडूया.
जय सिद्धिविनायक, जय सिद्धिविनायक.
गणपती बाप्पा.
मोरया.
बाई, आपणच बोंबलतोय.
आता येता ते लवकर या.
आता येते ते लवकर.
हे बघा, गर्दी बघा केवढी आहे.
सिद्धिविनायक क्षमा असावी. स्क्रीनवर दिसलं तिकडे गणपती बाप्पा. दिसला तुला?
हो वाव, दिसला आमच्या एका मेंबरला, झाला सर्वांना पावला आमच्या.
हा, मस्त.
सिद्धिविनायक
मेट्रो ॲक्वा लाईन इकडे आहे. हे पिकअप अँड ड्रॉप ओनली.
नाही.
आणि इकडे हा स्टेशन आहे ना, हा मॅप इकडे, मॅपचा पहिला फोटो काढूया. आरामात या. हे बघा, उतरायचं सगळं. मी आता ॲक्वा लाईनला आलो आहे. सिद्धिविनायक टेम्पलच्या इकडून वरली साईडला जाणार.
आम्हाला ट्रेनचा एक्सपिरियन्स घ्यायचा आहे.
येस, पाण्याच्या खालून जाते ना ते.
दादर स्टेशन.
आपण इथे चाललो आचार्य अत्रे चौक. चला हे घ्या, हे तिकीट एक एक आहे.
होय.
सर्व अंडरग्राऊंड कन्स्ट्रक्शन. कसं वाटतंय तुम्हाला इकडे आल्यावर? हाँगकाँग, सिंगापूर.
हाँगकाँग, सिंगापुर.
आणि तुला
आपको क्या लगता है, कहाँ आई हो आप?
फॉरेनला आलो.
फॉरेन में आई हो.
असं वाटत पण नाही की हे अंडरग्राऊंड आहे ना.
हा.
कसं वाटतंय? चला धन्यवाद. इकडून इकडून कुठे चालत चालली की काय? कसं वाटतंय इकडे?
एकदम छान वाटतंय.
असं बाहेरगावी आल्यासारखं.
बाहेरगावी आल्यासारखं वाटतंय. आम्ही अजून बाहेरगाव बघितलं नाही कसा आहे तो, पण आता इथे गाडीत आल्यावर असं वाटतंय की बाहेरगाव पण असंच असेल.
मस्त आहे एकदम.
मस्त.
की ते सगळं आहे.
ज्यांना लिफ्ट नाही तर त्यांनी लिफ्ट नाही आहे. एकदम छान आहे,
हा.
मस्त ना?
हो.
हा, पटकन होतं ना लिफ्टने पण.
सर आलीस का?
आणि एकदम मस्त छान वाटलं.
कसं वाटलंय? बाहेरगावी गेल्यासारखं वाटलं ना?
बाहेरगावी गेल्यासारखं वाटलं, मस्त.
तिकीट प्राईस आपले चौघांचे 200 रुपये लागले.
200 रुपये एका माणसाला, 20 रुपये यायचे 20 रुपये.
जाऊन ये, जायचे 20 रुपये, यायचे 20 रुपये, बरोबर ना? आणि हे बघा, हे फिर म्हणजे बाहेरगावी गेल्यासारखं वाटतं तुम्हाला.
स्वस्त्यात मस्त. 2 मिनिटात दुसरा स्टेशन.
एवढी फास्ट, म्हणजे एवढं भारताने प्रोग्रेस केलं नाही बघून हे प्रोग्रेस भरपूर छान वाटतंय ना?
हा, एवढी फास्ट. भरपूर.
कुठे आलो बघा आपण. चला आता बघा, आम्ही A4ला बाहेर आलो ना.
हा.
चला आता तुझ्या या साईडला बिल्डिंग बघ केवढी वरती आणि केवढी मोठी आहे बघ.
हा, बघ ना, असं वाटतं आभाळाला टेकली आहे.
भरपूर वरती गेली ना.
हा.
चला, तुम्ही प्रवास कुठून सुरू केला?
सिद्धिविनायकच्या इथं.
सिद्धिविनायक.
हा.
सिद्धिविनायक टू वर्ली आचार्य अत्रे.
हा.
आणि मेट्रो स्टेशन कुठे तुमचा?
ते समोर.
तिथे आहे ना. तुझा अनुभव कसा होता?
एक नंबर, मस्त, छान वाटलं.
हा,
फॉरेन मध्ये आलं असं वाटत होतं. छान, म्हणजे एवढी प्रगती केली आपल्या भारताने, ते बघून मस्त वाटतं.
आणि कोण जर गावावरून आलं त्याला मुंबई बघायची असेल, मुंबई त्याला इकडे आणा. मग तो
त्यांना नाही, त्यांना काय बोलायचं माहिती, आपण फॉरेनला फिरून येऊया आणि फॉरेनच्या नावाखाली इकडे आणायचं.
हा असं नाही, आम्ही बाहेरगावी नेतो बोलायचं तुम्हाला आणि इकडे आणायचं. भारी आहे ना?
छान आहे, नीट आहे, क्लीन आहे आणि सगळं CCTVच्या अंडर आहे, म्हणजे काही प्रॉब्लेम नाही असं होणार.
चला, येस, चला बसूया.
सगळं चांगलं आहे.
वाव. काजल काय खाते?
पाणीपुरी उल्हासनगरला V1 V1.
पाणीपुरी. उल्हासनगरची पाणीपुरी. दुकानाचं नाव बिव तेव्हा तिकडे आहे. तुम्हाला डिटेल्स पाहिजे तर बघा. आणि लास्ट टाइम ब्लॉगमध्ये आपण सांगितलं होतं ना, ही एकदम चांगली पाणीपुरी आहे.
हो, आज परत आलोय खायला.
कशी आहे? चांगली आहे? हमारे में ना मीठा ज़्यादा तीखा कम. हा, तू घे, तू पहिले 3 खा, मग मी 3 खातो. आणि लोकेशन बघून ठेवा बघा, सर्व रेट तर तुम्हाला दाखवले. इकडे काय काय बनतंय बघा सर्व. आणि लोकेशन बघा, हे आपलं मार्केट एरिया आहे सर्व असं. बघा, पाणीपुरी सोबत एवढे सर्व आयटम पण ठेवलेले आहेत त्यांनी. हे काय ऑर्डर केलं? आलू चाट. कसं कसं आहे खायला?
आलू चाट मस्त आहे, थंड थंड
हे वेगळी डिश मागवली, आलू चाट.
छान आहे.
हां चला, हे काय ऑर्डर केली? दाबेली.
दाबेली पण ही वेगळी आहे, जरा वेगळी आहे.
हां, भोलेनाथ दाबेलीवाला. कशी आहे ही?
वेगळी आहे, मस्त आहे.
चांगली आहे?
हे बघा, ह्याची चटणी वगैरे नसते दाबेलीमध्ये, पण इकडे आहे.
गर्दी पण आहे भरपूर ना. ठीक आहे.
दाबेली खाल्ली, पाणीपुरी खाल्ली, बटाटा त्याचा हा आलू चाट पण खाल्लं, मस्त होतं.
दोन्ही आयटम छान आहेत आणि उल्हासनगरचे आहेत सर्व. आम्हाला जे जे आवडतं आहे ना, आम्हाला जे जे आवडतं ते सर्व तुम्हाला दाखवणार उल्हासनगर.
हो.
आणि इथे पण मस्त आहे, भरपूर आयटम्स आहेत ते खायला.
आणि हे सगळं गोल मैदानच्या आसपासच आहे.
हां, गोल मैदानला, उल्हासनगरला.
हो.
तर हा बघा उल्हासनगरचा गोल मैदान. आणि इधर से सुरुवात होती है खाने की. गार्डन मध्ये चाललात? काय मस्त आहे.
हे ते छान केलंय.
महिलांसाठी वाटतं स्पेशल ते ना.
हो. महिलाएं ये देश की
चला महिला आहे, चला पुढे. आम्ही खातोय आणि फिरतोय, कारण जर व्हरायटी दाखवायची झाली की ते डिशेस संपत नाही. ओके,
<laughs> म्हणून जरा आम्ही फिरतोय म्हणजे जिरेल आणि मग परत आम्ही खाऊ.
येस. आता तुला स्वीटच्या व्हरायटी बघायच्या आहेत, स्वीटच्या व्हरायटी हे बघा, दाखवतो तुम्हाला. खरवस, खरवस 1 2 3 4 खरवस. फ्लेवर कौन सा है ये?
Vanilla regular, strawberry, chocolate, mango,
vanilla, हां, पेढे ठेवले आहेत. मग इकडे मावा, मावा. आणि तिथे काय आहे हे काय?
gulab jamun, khoya, dry fruit मावा.
अच्छा, इसका रेट बता दो ना मेरे को एक एक.
ये 25 rupees per piece, वो 200 रुपीज़ पाव, 800 रुपीज़ KG।
पर पीस. Okay.
ये 90 रुपीज़ पाव, 360 रुपीज़ KG। ये सब 100 रुपीज़ पाव, 400 रुपीज़ KG।
और मिक्स लेंगे तो 100 रुपीज़ का हिसाब. हाँ,
और ये 130 रुपीज़ पाव, 520 रुपीज़ KG। ये भी सेम 130 रुपीज़ पाव, 520 रुपीज़ KG।
और वो ते बघा मिक्स खरवस, खरवस ना
हाँ,
हो.
मिक्स बनवते, पण ते वाटी बघा त्याची कशी आहे. ते आम्ही घेतले 100 रुपीजचं ते. आणि इथे हे 25 रुपीजचं गुलाबजामुन. और वो और एक वो है ना खोया, ये 80 रुपीज़ का.
खोया 100 ग्राम गरम करके दे।
गरम करून देतात का? आपण एक पहिला खरवस खाऊया, खरवस. वा, हा कोणता फ्लेवर तुम्हाला माहिती आहे ना? आता मी जास्त नाही खातो, पिंकवाला खातो, पिंकवाला. स्ट्रॉबेरी
हा स्ट्रॉबेरी आहे ना
काय लगेच समजून येतो, कलरनीच नाही ह्याच्याने पण समजून येतो, चवीने पण समजून येतो.
आणि हा चॉकलेट.
आणि कोणता आहे तो खाली? मँगो.
गुलाबजामुन बघ एवढा मोठा आहे, दिसतंय का? एकदम छान आहे. आतमध्ये बघ, बघ दिसतंय का?
मस्त दिसतोय ना?
छान आहे या. गरम आहे वाटतं.
हाँ, फिटिंग नहीं की,
पण एकाच दुकानात किती स्वीटचे आयटम आहेत ना.
फिटिंग नहीं किया है, कुछ कम ज़्यादा करना रहेगा।
हे पण छान आहे. ते दाणे लागतातच ना खायला, दाणे दाणे ते एकदम मस्त वाटतं ते खायला. चवीला पण छान आहे.
तो
हे बघा, खातायत आमच्या पोरं.
तो हात हे करते ना.
साईडला ये ओमकार, त्यांना बाहेर घे, त्यांना बाहेर घे.
सर्व डेकोरेशनचं आहे ना, गणपतीच्या डेकोरेशनचं A to Z सर्व मार्केटमध्ये सर्व लावलेले आहेत.
हे क्या नेहरू चौक, नेहरू चौक.
नेहरू चौक सर्व ना डिझाईन सर्व डेकोरेशनचे.
हा.
हा डेकोरेशन बघा एकदम छान आहे ना, पाणी पण येते ना. वा, उल्हासनगरला असे सर्व डेकोरेशन पण भरपूर आलेत.
मस्त आहे ना?
बरोबर, भरपूर शॉप्स आहेत इथे, शॉप्स आहेत सर्व शॉप्स सर्व लाईनीत तसेच आहेत ते सर्व.
खूप छान आहे आणि खूप व्हरायटीज आहे.
हे बघा इथे आम्ही हे मॅट घेतलेत बघा. काजल, ते ग्रीनवाले उचल जरा. ते आम्ही आमच्या होमस्टेसाठी घेतलं आहे बघा.
12 पीस.
12 पीस 100 रुपीज पर पीस पडणार जर 12 घेतलात तर. एखादा घेतलात की 150 130ला येते. दाखव.
Welcome.
तसे आम्ही 12 घेतले रूममध्ये आत आणि बाहेर टाकायला, बरोबर ना? कैसा पडेगा अपने को?
त्याच्यामध्ये कसं वन ऑन वन ठेवायचं असं आणि एक
200 रुपया. ये वाला मॅग्नेटिक आहे क्या? आणि सोबतच बघा आम्ही होमस्टेसाठी हे घेतलंय बघा. हे बाहुली बोलायला लागली. हे बघा हे घेतलंय. हा गेम आहे बघ असं, हे आपल्या होमस्टेसाठी घेतोय मी.
हे आपण पण खेळूया.
हा 660 रुपीज लिहिलं आहे. आपल्याकडे लहान मुलं येतात ना होमस्टेमध्ये, ते कार्ड्स आहे पोकीमॉन, नारुटोचे कार्ड,
बस ना भाई, होएगा ना कम?
उनोचे
ऑलरेडी कम
नो.
गेम, हे गेम्स घेतलेत मी.
और कम होएगा ना बाबा, इतना आपसे लिया
हाँ, ये नहीं डालते हैं।
आणि सोबतच हे बघा
ठीक है।
जॉयस्टिक वाला गेम है, 20,000 गेम के अंदर
हा जो गेम असतो ना असं खेळतात त्याच्याने, दाखवतो तुला. हे एकावर एक ठेवायचे बिल्डिंग ब्लॉक्स गेम सारखे ते घेतले.
1400 रुपया। कैसा खेलने का अभी क्या मतलब, कैसा उसमें गेम रहता है अलग अलग, हर एक गेम का अलग अलग रूल्स रहता है।
हे सर्व आपल्या होमस्टेसाठी घेतोय. आणि हा कसला गेम आहे बघा,
नहीं, पीसी पीसी
जिसमें भी जिस टीवी में चलेगा, जिसमें भी HDMI का सॉकेट उसमें है,
हे असं खेळायचं ना असं.
हा.
सपोर्ट है।
बघा तुम्ही होमस्टे मध्ये बुकिंग कराल ना तर हे तुम्हाला खेळायला घेतोय मी सर्व. अजून अपग्रेड होतं आपल्या होमस्टे मध्ये.
जिसमें भी ये सपोर्ट सपोर्ट है उसमें चलेगा।
दोन दोन घेतोय म्हणजे एक वरती एक खाली असं ठेवता येईल.
20,000 गेम है, हर एक गेम का अलग अलग रूल्स रहता है।
अजून काय काय ऍड करतोय बघा.
तुम्ही काय बनवलंय?
हे दिसतं हे.
मग तुम्ही काय जेवणार?
हेलो,
हे आपल्या golden silver twin 1 twin 2 सर्व रूम मध्ये लावायला घेत होतो, पण ते एवढं
एक ही चाय,
मग हे
एक ही
वर्थ वाटत नाही
दोघं पण जेवणार
चाय, एक चाय दो कॉफी।
जरा, ते डल वाटतंय मला, म्हणून ते नाही घेतोय.
हेलो, तीन कॉफी। हेलो
हे बघा, हे घेतोय मी हे.
हो बोलताय.
पण आमच्याकडे होमस्टे मध्ये बुकिंग करणाऱ्यांनी हे हरवायचं नाही, हरवू नका, कारण तुमच्यासाठी घेतोय बघा.
तुम्ही जेवणार आहे घरी की बाहेरच खायचं? एक एक 5 मिनिट. अरे 9 वाजले, तिला बनवावं लागेल नाही तर मग.
प्राइस रेट होमस्टेचे रूमचे सर्व सेम आहेत, काही रूमचे रेट वाढवले नाही, पण आपण सोयी वाढवतोय अजून.
एक मिनिट. तुम्ही जेवून जा, नका बनवू, चालेल.
टीव्ही पण बघतोय आपण कुठेतरी आता.
आम्ही उल्हासनगरमध्ये ते काहीतरी घेतायत, टॉईज वगैरे घेतायत काय त्यांच्या होमस्टेसाठी.
टीव्ही तुमच्यासाठी मी रूममध्ये टीव्ही सुद्धा लावणार आहे. आणि बुकिंग, येस, तुम्हाला सांगतो, बुकिंग ओपन आहे फ्रॉम 10
हेलो, अरे यार
नाही, तुमच्या दोघींना
ऑगस्ट पासून पूर्ण
एक चाय और तीन कॉफी भेजो, थोड़ा
काय बनवणार आहेत
डिसेंबर पर्यंत मी ओपन ठेवलेला आहे.
जल्दी भेजो।
ओके, 10 ऑगस्ट पूर्ण डिसेंबर म्हणजे 2025 फुल ओपन
उन्होंने वाले की नंबर
पावभाजी आहे ना?
आहे 10 ऑगस्ट पासून. ओके, आम्ही तिथे आहे, तुम्ही बुकिंग करू शकता. नंबर देतो 8657357426.
पावभाजी.
कॅरम घेणार होतो मी, बघा तुम्हाला सांगतो बघा, कॅरम पण मी घेणार होतो, पण क्वालिटी जरा हलकी आहे ही वाली, म्हणून घेत नाही मी. क्वालिटी चांगली असती तर मी घेतलं असतं, पण आपल्या वरच्या रूममध्ये ना क्वालिटी चांगली नाही, म्हणजे सर्वांना मी क्वालिटी चांगली घेतो. हे असे सर्व आयटम घेतोय बघा थोडेफार. आणि आता हे बघा, हे मुझ में नहीं है दम लेकिन हम भी किसी से नहीं कम प्रोडक्ट लुबुडू दाखवता मी तुम्हाला. ये देखो सीक्रेट, अरे गोल को भी घूमता है. कितने का ये?
350 का। इसका रेट इंक्रीज हो गया है, पहले 250 में भी बेचा था।
अभी 350 रुपया.
पहले पहले बहुत महंगा था,
ये इधर भी देखता है, ये पीछे भी देखता है.
नीचे हो गया है।
लुबुडू असं वाटतंय मी दुकानात विकतोय तुम्हाला काहीतरी.
ये वाला नहीं चाहिए।
350.
हे बघा किती क्यूट आहे हे बघ.
हे चड्डी नाही घातली यांनी.
डॉक्टर सिरीज.